लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शिक्षणाची सुरुवातीपासूनच असलेली आवड, अभ्यासात हुशार आणि आपल्या ज्ञानाचा फायदा इतरांना व्हावा या उद्देशानं पूनम तिडके यांनी दहा वर्षांपूर्वी तिडके क्लासेसची सुरुवात केली. दोन विद्यार्थ्यांपासून सुरू झालेला हा त्यांचा प्रवास आज रोज दोनशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना शिकवणीच्या माध्यमातून अविरतपणे सुरू आहे. चला तर मग आज आपण शिक्षणाच्या वेगळ्या वाटा या बातमीपत्रात तिडके क्लासेसच्या संचालिका पूनम तिडके यांचे मनोगत जाणून घेऊया.
नमस्कार, मी Poonam Tidke, director of Tidke classes. College लाईफमध्ये असतानाच कोणी मला क्युरी विचारली, कोणी काही विचारलं, समजावून सांगायला लावलं तर ते मला समजून सांगायला फार आवडायचं. तर त्या माझी आवड जोपासण्यासाठी आणि बऱ्याच मुलांना आपल्या ज्ञानाचा फायदा व्हावा म्हणून एक दहा वर्षापूर्वी मी तिडके क्लासेसची स्थापना केली आणि मागील दहा वर्षापासून येथे निरंतर शैक्षणिक हे पवित्र कार्य चालू आहे. दहा वर्षापूर्वी सुरू झालेला हा प्रवास अकरावी कॉमर्सच्या बॅचने सुरू झालेला. दहा वर्षापूर्वी या बॅचला फक्त दोन विद्यार्थिनी होत्या आणि आता हा प्रवास अडीचशे विद्यार्थ्यांपर्यंत जाऊन पोहोचला आहे. त्यासाठी मी सर्व पालकांचे आभार मानते की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि आपल्या पाल्याच्या महत्वाचे वर्ष अकरावी बारावी या वर्षामध्ये मला साथीदार केलं. सर्व विद्यार्थ्यांचे मी आभार मानते की ज्यांनी मला माझ्यावर विश्वास ठेवला आणि मलाही एक विश्वास दिला, you are capable to teaching. मला माहीत आहे की मुलगा जेव्हा अकरावी बारावीला जातो तेव्हा तो एक स्ट्रेसफुल आयुष्य जगत असतो. त्याला माहीत असतं, त्याला इतक्या दिवस सांगितलेलं असतं की बाबा अकरावीला गेल्यानंतर तुझं एन्जॉयमेंटच आहे, पण त्याला माहीत असतं की तो कोणत्या स्ट्रेसमध्ये जगत असतो. त्यासाठी प्रॉपर गायडन्स सोबत, प्रॉपर मोटिवेशन सोबत एका मेंटरची गरज असते. त्यासाठी मी मुलांसोबत नेहमी उभी असते. डाऊट त्यांचा छोटा असो, मोठा डाऊट असो, कोणत्याही डाऊटमध्ये डाऊट मी त्यांचा वेळोवेळी सॉल्व्ह करते. त्यांच्या करिअरसाठी जे पण गायडन्स पाहिजे, जे पण मोटिवेशन पाहिजे ते निरंतर त्यांना देत असते. ॲज अ मेंटर म्हणून मी मुलांसोबत नेहमी उभी असते. पाच वर्ष का कॉमर्स क्लासमध्ये टीचिंग केल्यानंतर मला असं जाणवलं की सायन्स स्ट्रीम घेतल्यानंतर ज्या स्पेशलाइज कोर्ससाठी मुलांना शहराकडे जावं लागतंय आणि शहरात गेल्यानंतर शहरात गेल्या गेल्यानंतर त्यांची जी परवड होते ती कमी करण्यासाठी म्हणून मी आपल्या एरियात क्लास सुरू केला आहे सायन्सचा. गेली चार वर्षापासून निरंतर आपण सायन्स फील्डमध्येही काम करत आहोत. स्पेशलाइज स्टाफ आणि एक्सपिरियन्स स्टाफ हे माझ्या क्लासचे मुख्य वैशिष्ट्य. रेग्युलर पॅरेंट्स मीटिंग घेतली जाते. मुलांना जे पेपर इथे घेतले जातात मुलांचे, ते रिसॉल्व करून घेणं आणि पालकांना प्रत्येक पेपर व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवणं हे काम आपल्या क्लासमध्ये निरंतर चालू आहे. आता हा व्हिडिओ किंवा तुमच्या पर्यंत पोहोचण्याचा एक हेतू, महत्वाचा हेतू म्हणजेच मुलांनो, बारावीचे पेपर आता संपले, संपत संपतच आले म्हणजे, आणि बारावीच्या बारावीची लढाई संपतेच कुठे, तर आपली एक नवीन लढाई आहे M H T C E T. त्यासाठी तिडके क्लासेस घेऊन येत आहे M H T C E T साठी एक क्रॅश कोर्स, की ज्यामध्ये पंचेचाळीस दिवसामध्ये पूर्ण सिलेबस कव्हर केला जाईल आणि पन्नास हजार प्लस क्वेश्चनची एमसीक्यू ची तयारी तुमच्याकडून करून घेतली जाईल. त्यासाठी सात मार्चला एक ओरिएंटेशन लेक्चर ठेवले आहे. त्यामध्ये सगळ्या कोर्सची टेंटेटिव्ह माहिती आणि टेंटेटिव्ह सिलेबस सिलेबस कम्प्लिशन ची पूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येईल. त्यासाठी ज्याही मुलांना त्या ओरिएंटेशन प्रोग्रामला यायचं असेल त्यांच्यासाठी एक गुगल फॉर्म जनरेट केलेला आहे. त्यासाठी मी तुम्हाला माझ्या नंबरवर तुम्ही हाय टाका आणि मला तुमची इन्फॉर्मेशन द्या, मी तुम्हाला तो गुगल फॉर्म सेंड करते आणि तुम्ही ती माहिती भरून दिल्यानंतर तुम्हाला इन्व्हाइट केलं जाईल की तुम्ही या ओरिएंटेशन प्रोग्रामला येऊ शकता. सर्व पालकांना आवाहन करेल की त्यांनी तिडके क्लासेसला एकदा अवश्य भेट द्या, इथलं वातावरण बघा, स्टाफच्या भेट घ्या आणि मग ठरवा की तुमच्या पाल्याच्या भवितव्यासाठी हा क्लास योग्य आहे की नाही. Thank you.
विशेषतः ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगल्या शिकवणी वर्गाचा फायदा व्हावा, शहरात जाऊन भरमसाठ फी देऊन वेळ आणि पैसे खर्च करण्यापेक्षा त्यांना जवळपासच शिक्षणाची संधी उपलब्ध व्हावी यासाठी पूनम तिडके यांनी क्लासेसची स्थापना केली. कॉमर्स आणि सायन्सचे विद्यार्थी येथे शिकण्यासाठी येतात. अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षक, सुसज्ज डिजिटल क्लासरूम, प्रत्येक विद्यार्थ्याकडे जातीनं लक्ष, त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचे समाधान यामुळे अल्पावधीतच म्हसरूळ दिंडोरी रोड परिसरात असलेली तिडके क्लासेस हे नाव प्रसिद्ध झाले. पालकसुद्धा मोठ्या विश्वासानं आपल्या मुलांना येथे शिकवण्यासाठी पाठवतात आणि आजवर अनेक विद्यार्थ्यांनी या क्लासेसमधून उत्तुंग अशी भरारी घेतलेली आहे. रवी कोट्टेवार, nashik news, Nashik.